थोडक्यात राजकारण बाजूला ठेवलं तर भारतीय डाकघर चालतं. एरंडे साहेब आज ग्रामीणचे अधीक्षक आहेत. म्हणजे हे डाकघर सुरू होत असताना ना खासदारांच्या खिशातून पैसे आले, ना माननीय मंत्री महोदयांच्या खिशातून पैसे आले, ना माननीय प्रधानमंत्र्यांच्या खिशातून पैसे आले. ज्या काही कर्मचाऱ्यांचा पगार होणार आहे, ज्या सगळ्या व्यवस्था चालणार आहे, त्या सरकारच्या व्यवस्था आहेत. या सरकारच्या व्यवस्था सर्वसामान्य नागरिकांच्या कराच्या पैशातून चालतात आणि त्यामुळे हे कोणा एकाच नाही. जेव्हा ही संस्था देशाची असते तेव्हा ती या देशातल्या सर्वसामान्य जनतेची असते, कारण सर्वसामान्य जनतेचा तुम्ही साधं चॉकलेट घेता ना, किंवा आता तर दूध आणि दह्यावर पण जीएसटी आहे, त्या जीएसटीचा जो पैसा जातो ना, त्याच्यातून जे सरकार चालतं ना, त्या सरकार जेव्हा चालतं तेव्हा या संस्था उभ्या राहतात. आणि म्हणून या संस्थांचा उहापोह होणं. मगाशी रवी भाऊ तुम्ही सगळ्या निधींचा उल्लेख केला, पण आज मी या निधींविषयी बोलणार नाही, मी कुठल्याही कामाच्या प्रॉमिस विषयी बोलणार नाही, कारण मला असं वाटतं की आज खोडद गावच्या इतिहासामध्ये आज एक हा फार मोठा आनंदाचा दिवस आहे. आणि हा इतका मोठा दिवस एरंडे साहेब तुम्ही आणलेला आहे की आज जेव्हा postal index number, pin number जेव्हा येतो, माऊली शेट्टी आधी संक्षिप्त सांगितलं, जग जरी उलट पालट झालं ना तरी आता चारशे दहा पाचशे सतरा टाकल्यानंतर हे खोडद आणि आजूबाजूची बारा गावांचा परिसर आहे, ही ओळख निर्माण होणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आमच्या माता माऊल्या सांगू शकता त्यांचं उत्तर. मगाशी तुम्ही निधीचा उल्लेख करत होता, तुम्ही सांगत कुठे गेले रवी भाऊ सांगत होते हा निधी आलाच पाहिजे. त्यावेळी माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. एक मर्सिडीज गाडी आली, मर्सिडीज गाडी लागली, माऊली शेठ दीड दोन कोटीची मर्सिडीज होती. एक माणूस उतरला, तो माणूस उतरला, सगळ्यांनी बघितलं मर्सिडीज मधून आलाय म्हणून सगळ्यांनी नमस्कार चमत्कार घातला. आमच्या वस्तात म्हणाले काय गाडी चांगली, माणसाला ओळखत नाही. थोड्या वेळाने अडीच कोटीची रेंज रोवर आली, रेंज रोवर मधून माणूस उतरला. रेंज रोवर मधून माणूस उतरल्यानंतर आमच्या पांडुरंग पवार साहेबांचा इतका मोठा जनसंपर्क, पण ते म्हणाले गाडी चांगली दिसली, माणसाला काय ओळखत नाही. आणि त्यानंतर साधी आपली लाल पिवळी एसटी थांबली आणि लाल पिवळ्या एसटी मधून एरंडे साहेब उतरले. अख्ख्या गावाने सांगितलं हा मी एरंडे साहेबांना ओळखतो.
सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढं होतं की किती कोटीची गाडी आहे, त्या पद्धतीने किती कोटीचा निधी आहे आणि किती कोटीची कामं होणार आहेत, यापेक्षा महत्वाचं माझी ओळख निर्माण होणार आहे का. आणि आजचा कार्यक्रम हा खोडद आणि आजूबाजूच्या या बारा गावांची एक स्वतःची ओळख निर्माण होण्याचा कार्यक्रम आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. म्हणजे आल्यानंतर आपल्या मुक्ताई लेझीम पथकानं जे काही वाट अडवली, ताई खरं सांगतो, भाऊबीजेला नाही तर रक्षाबंधनाला आपण अनुभव घेतो, पटकन दुसरीकडे जायचं असतं आणि बहीण हक्काने सांगते, काम राहिली बाजूला, आधी नीट ओवाळून घे. तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार की आपुलकी आज जाणवली. ज्या तयारीनं तुम्ही म्हणजे नऊवारी नेसून सगळ्यांनी पायामध्ये व्यवस्थित कॅनव्हास शूज होते आणि आठ दिवस तयारी केली होती. हा जो उत्साह आहे, ही जी आपुलकी आहे, म्हणजे या कार्यक्रमामध्ये मला वाटतं तुम्ही मुक्ताई लेझिम पथकाने जान आणली. कारण जेव्हा मी तुम्हाला लेझिमचे एक एक डाव करताना बघत होतो तेव्हा मला जाणवलं की एखाद्या गावाची ओळख जेव्हा तयार होतीये आणि ती ओळख तयार होत असताना इतका सुंदर, याच्यापेक्षा वेगळा साजरं काय करायचंय, आणि इतक्या छान पद्धतीने तुम्ही ते साजरं केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. आणि एक फार महत्वाची गोष्ट तुम्ही केली, म्हणजे बाकी कुठल्याही याच्यापेक्षा मी खोडदच्या ग्रामस्थांना मानाचा मुजरा करतो तो या गोष्टीसाठी. जो आपण ठराव केला, विधवा प्रथा निर्मूलनाचा जो ठराव केला, यासाठी मी तुम्हाला मानाचा मुजरा करतो. कारण केवळ माता माऊली असते, म्हणजे इथे आम्ही कितीही पुरुष कितीही पुरुषार्थ जरी आपण सांगितलं ना तरी मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीन गोष्टी फक्त तुमच्याकडे असतात. आणि मातृत्व जे असावं ते राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांसारखं असावं. म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या वेळी स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेब गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी राष्ट्रमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना सती जाऊ दिलं नव्हतं, तर त्यानंतर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्य निर्माण होत असताना, स्वतंत्र राज्य निर्माण होत असताना याची देही याची डोळ्या पाहिलं होतं. तो आदर्श जर आपल्याला घ्यायचा असेल तर ते मातृत्व आपल्याला हवं. जे कर्तृत्व हवं ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांसारखं हवं. म्हणजे ज्योतिराव महात्मा ज्योतिराव फुले यांचं निधन झाल्यानंतर प्लेगच्या साथीमध्ये शुश्रूषा करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माझ्या विधवा बहिणीचं, विधवा भगिनीचं केशवपन होऊ नये म्हणून नाभिकांचा संप घडवून आणणाऱ्या या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्यांच्यासारखं कर्तृत्व असावं. आणि ऐन तारुण्यामध्ये आपली सून विधवा झाल्यानंतर ज्या मल्हारराव होळकरांनी सांगितलं की तू सती जाण्याचा विचार करायचा नाही, तू राज्य चालवायचं, ते नेतृत्व ज्यांनी केलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श जेव्हा आपण पुढे घेऊन चालतो तेव्हा हा आदर्श फार महत्वाचा आहे. कारण कोणतीही माझी भगिनी, कोणती माझी माता जेव्हा विधवा होते तेव्हा तिचा काहीच दोष नसतो. विचार करा, त्या माऊलीनं एका घरात वाढायचं, एका घरात वाढायचं, आपल्या बापाच्या म्हणजे हाताच्या फोडाप्रमाणे तिला जपलं जातं, आपल्या भावाकडून त्या बहिणीची काळजी घेतली जाते, ती माप ओलांडून लग्न करून संसारी जाते. माझी बहीण, माझी माऊली कधीच तुम्हाला विचारत नाही हो. तुमचं नाव बदलायला तुम्ही दहा वेळा गोष्टी विचार करता, तुमचं आडनाव बदलायचं म्हटलं तर तुम्ही गोष्टी विचार करता. या माझ्या माता भगिनी आहेत ना, त्या चुटकी सरशी तुमचं त्यांचं स्वतःच लहानपणापासूनच आडनाव बदलून तुमच्या घरात येतात. लहानपणापासून तर त्यांना ज्या नावानं हाक मारलेली असते, लग्न झाल्यानंतर ते नाव सुद्धा बदललं जातं. त्यानंतर सुद्धा माझी भगिनी कधीच तक्रार करत नाही. माझ्या भगिनीला सांगितलं जातं तू याच्या नावाने कुंकू लाव, माझ्या भगिनीला सांगितलं जातं तू याच्या नावाने मंगळसूत्र हे कर. एखादी दुर्दैवी घटना घडते, माझ्या भगिनीचा, माझ्या ताईचा पती जातो आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं मानवता सोडून त्या भगिनीला विधवा हा लेबल लावला जातो, त्यापेक्षा मला महत्वाचं वाटतं तिला माणूस म्हणून जगवणं. जरी तिच्या जोडीदाराचं निधन झालं असेल तरी सुद्धा ती माझी आई असते, तिच्या जोडीदाराचं निधन झालं असलं तरी ती माझी बहीण असते, तिच्या जोडीदाराचं निधन झालं असलं तरी ती कुणाची तरी लेक असते. आणि या मानवतेच्या भावनेतून जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपण असं क्रांतिकारी पाऊल, हे विधवा प्रथा निर्मूलनाचं पाऊल उचलतो. आणि माझ्या माता भगिनींना हा सन्मान आणि सन्मानानं जगण्याचा हक्क जो तुम्ही दिला, मी तुमच्या सगळ्यांसमोर नतमस्तक आहे. मी तुम्हाला मानाचा मुजरा करतो. आणि हे उदाहरण हे प्रत्येक गावाला घ्यावं, या माझ्या माता भगिनींच्या सन्मानासाठी घ्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा खोडद डाकघरच्या या उद्घाटन समारंभासाठी दोन ओळखींसाठी मी तुमचं अभिनंदन करतो. की खरं तर पोस्टल इंडेक्स नंबरची ओळख तर तुम्ही मिळवली चारशे दहा पाचशे सतरा, पण त्याही पलीकडे प्रत्येकाच्या काळजात मानवतेच्या दृष्टीनं माझ्या माता भगिनीसाठी हा निर्णय घेऊन तुम्ही मोहर उमटवली, त्याबद्दल तुमचा प्रत्येकाचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.